साध्वी अ, प्रज्ञासिंह ठाकूर यांनी यांनी वक्तव्य केलेलं आहे की मोदींचं नाव घेण्यासाठी आम्हा आमचा छळ करण्यात आला आणि खोट्या प्रकरणामध्ये गोवण्यात आलेला आहे.
साध्वींना अनेक लोकांनी टॉर्चर केलं होतं, अनेकांची नावं.
खरं म्हणजे ही अतिशय
अरे दोन मिनिटं.
दुर्दैवी घटना आहे आणि खऱ्या अर्थाने जे भगवा दहशतवाद, भगवा आतंकवाद असं जे काही ज्यांनी आरोप केले त्या आरोपावर अशा प्रकारच्या घटना शिक्कामोर्तब करणाऱ्या ठरतात. कारण यापूर्वी देखील एका रिटायर्ड पोलीस ऑफिसरने या मालेगाव बॉम्ब ब्लास्टमध्ये सरसंघचालक माननीय हॅलो स सरसंघचालक माननीय मोहन भागवत साहेबांचं नाव देखील घ्या अशा प्रकारचं टॉर्चरिंग केलं होतं. अशा प्रकारचं स्टेटमेंट एका रिटायर्ड पोलीस ऑफिसरने देणं ही तर मोठी दुर्दैवी बाब आहे. आणि त्याचबरोबर आज साध्वी प्रज्ञाजींनी आज या बॉम्ब मालेगाव ब्लास्टमध्ये मा आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींचं नाव त्यामध्ये घ्यावं यासाठी त्यांना टॉर्चरिंग केलं आणि त्यांचे हाल केले, त्यांना मोठ्या प्रमाणावर त्रास दिला. अशा प्रकारचं स्टेटमेंट जे आहे हे तर अतिशय दुर्भाग्यपूर्ण आहे. कारण खऱ्या अर्थाने तत्कालीन यू पी ए सरकार, काँग्रेस सरकार ही काँग्रेसची नीती आहे. हे हिंदुत्वाच्या विरोधामध्ये हिंदुत्वाचा अपमान करणं, भगव्याचा अपमान करणं, फक्त मतांच्या राजनीतीसाठी, मतांच्या राजकारणासाठी कुठल्या थराला ते जाऊ शकतात याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे. आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने या तत्कालीन जे राज्यकर्ते होते ते म्हणत होते की आतंकवाद आणि दहशतवादाला कुठलाही रंग नसतो, कुठलाही धर्म नसतो. पण याच लोकांनी मालेगाव ब्लास्टमध्ये सांगितलं की हा भगवा आतंकवाद आहे, भगवा दहशतवाद आहे आणि त्यामध्ये जे हिंदुत्ववादी लीडर होते त्या लीडर लोकांना जबरदस्ती या गुन्ह्यामध्ये गोवण्यासाठी, अटक करण्यासाठी जो दबाव निर्माण केला तपास यंत्रणांवर, हे अतिशय दुर्दैवी आहे. खरं म्हणजे ज्या लोकांनी अशा प्रकारचा दबाव निर्माण केला, खोट्या केसेसमध्ये या बॉम्बलास्टमध्ये ज्यांचं नाव टाकण्याचा, ज्यांचं म्हणजे आदरणीय मोहन भागवत साहेब असतील, आदरणीय प्र प्रधानमंत्री मोदीजी असतील, हे कट्टर देशभक्त आहेत, राष्ट्रभक्त आहेत, या देशाला पुढं नेणारे लोक आहेत. अशा व्यक्तिमत्वांवर आरोप करून खऱ्या अर्थाने भगवा दहशतवाद सिद्ध करण्याचा मनसुबा, कारस्थान, षडयंत्र तत्कालीन सरकारने रचलं होतं, काँग्रेस सरकारने, फक्त आणि फक्त मतांच्या राजकारणासाठी. आणि म्हणून या लोकांनी तर पहिली तर तमाम हिंदू धर्माची, हिंदुत्वाची माफी मागितली पाहिजे. आणि मी एवढंच सांगेन की अशा प्रकारचं दुर्दैवी राजकारण कधी झालं नव्हतं आणि म्हणून या ज्या लोकांनी या तपास यंत्रणांवर दबाव टाकला त्यांची चौकशी झाली पाहिजे, त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे, त्यांची नार्कोटेस्ट झाली पाहिजे आणि दूध का दूध पाणी का पाणी हे झालं पाहिजे. यांचे खरे चेहरे, यांचा बुरखा जो आहे तो या जनतेसमोर त्या फाटला पाहिजे आणि त्याचबरोबर त्यांचे खरे चेहरे या महाराष्ट्रातल्या जनतेसमोर, देशातल्या जनतेसमोर आले पाहिजे. हेच मला या ठिकाणी ही माझी प्रामुख्याने
सर,
राहुल गांधी राहुल
मागणी आहे.
प्रज्ञासिंह ठाकूर प्रज्ञासिंह ठाकूर
गांधी यांनी सावरकर सावरकरांचं वक्तव्य केलेलं होतं
प्रज्ञा सिंग
प्रज्ञासिंह ठाकूर यांनी ज्याप्रमाणे हे वक्तव्य केलेलं आहे, त्याचप्रमाणे भगवा दहशतवाद ज्याप्रमाणे काँग्रेसने सांगितलं होता, तर काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी देखील म्हटलेलं आहे की सनातन टेरर हिंदू टेरर.
आणि राहुल गांधींनी देखील सावरकरांचा अपमान केला होता, माफी मागितली नव्हती. का वाटतं माफी?
नाही, खरं म्हणजे हे काँग्रेसची नीती आहे, काँग्रेसची मानसिकता हीच आहे की त्यावेळेस झालेले बॉम्बस्फोट मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये, देशभरामध्ये, त्यावरून लोकांचं लक्ष विचलित करायचं, डायव्हर्ट करायचं, जे प्लॅनिंग आणि नियोजन होतं हे कारस्थान होतं, हे षडयंत्र होतं. आणि म्हणूनच त्या भगव्या दहशतवाद आणि आतंकवादाला खऱ्या अर्थाने शिक्कामोर्तब करण्यासाठी हिंदुत्ववादी जे मोठे नेते म्हणजे मोहन भागवतजी, आदरणीय मोदी, नरेंद्र मोदीजी यांची नावं घेऊन त्यांना सिद्ध करायचं होतं की खऱ्या अर्थाने हा भगवा दहशतवाद आहे. परंतु या ठिकाणी त्यांचं षडयंत्र, त्यांचं कारस्थान हाणून पाडलं गेलं. आणि म्हणून मी एवढंच सांगतो की या प्रज्ञा सिंग, साध्वी प्रज्ञा सिंग आणि हे जे लोक आहेत यांना खऱ्या अर्थाने जे काय आज स्टेटमेंट ते करतायत, जे त्यांनी आरोप केलेत, या आरोपाची शहानिशा झाली पाहिजे, त्याची चौकशी झाली पाहिजे, दूध का दूध पाणी का पाणी झालं पाहिजे. खऱ्या अर्थाने खर खरा चेहरा जो आहे काँग्रेसचा, यू पी ए सरकारचा, तत्कालीन राज्यकर्त्यांचा, हा जनतेसमोर आला पाहिजे.
सर, पृथ्वीराज चव्हाण यांच्या वक्तव्याचं युवा सेनेकडून आंदोलन करून निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे, मात्र ठाकरे गटाकडून कोणतीही प्रतिक्रिया
पुण्यात देखील शिवरायांचा अपमान करण्यात आलेला.
खरं खरं म्हणजे निषेध त्यांचा करावा तेवढा थो थोडाच आहे, कारण हिंदुत्व, हिंदू धर्म, सनातन धर्म कुणावरही कधीही अन्याय करत नाही.
अद्याप आलेली नाही.
तो सहिष्णू आहे, सहन करणारा आहे आणि म्हणून हा खऱ्या अर्थाने हिंदुत्वाचा आणि सनातन धर्माचा अपमान आहे, याची किंमत त्यांना चुकवावी लागेल. आणि खऱ्या अर्थाने तमाम जे सनातन हिंदू धर्म आणि हिंदुत्ववादी या जे वक्तव्य केलेलं आहे, या वक्तव्य करणाऱ्यांना त्यांची किंमत मोजावी लागेल.
सर, आज शेकापच्या व्यास थांब ना बाबा.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, हिंदी में जानना चाहेंगे जो है
आणि साव आणि आज ज्या या हिंदुत्ववादी हिंदुत्ववादी आम्ही हिंदुत्व सोडलं नाही असं म्हणणारे कुठे गेले? एकही ब्रही काढला नाही त्यांनी. एवढ्या मोठ्या घटनेवर एकही ब्र न काढणं हे कसलं हिंदुत्व आहे? आणि म्हणून हिंदुत्व हे बाळासाहेबांचं हिंदुत्व जे आहे ते आम्ही पुढे घेऊन चाललो आहे.
फाइनल
आणि म्हणून ज्या ज्या वेळेस अशा प्रकारचे हिंदुत्वावर, भगव्यावर आरोप होतील त्या त्यावेळेस जे आरोप करतील, जे प्रयत्न करतील त्यांना त्याची किंमत चुकवावी लागेल.
सर, उबाठाने व्याख्या बदलली का हिंदुत्वाची? उबाठाने व्याख्या हिंदुत्वाची बदलली.
व्याख्या बदलली का? कारण राहुल गांधींनी सावरकरांचा अपमान करून
राहुल गांधी नेहमी सावरकरांचा अपमान करतात, हिंदुत्वाचा अपमान करतात. आता या ठिकाणी ऑपरेशन सिंदूरचाही अपमान केला, प्रधानमंत्र्यांचा अपमान केला, ज्या पाकिस्तानला धडा शिकवला देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजीने, जैसे को तैसा ईट का जवाब पत्थर से, याच्यात पण त्यांना पोटदुखी आली. सैनिक किती, ड्रोन किती पडले, मिसाईल किती पडले, किती फुकट गेले याचा हिशोब विचारताय तुम्ही. बॉम्बस्फोटमध्ये किती बळी गेले, किती सेनेचे जवान यामध्ये शहीद झाले याचा हिशोब विचारत नाही.
ये खींच रहा है मेरे को यार.
याचा विषय हिशोब विचारण्याची तुमच्यामध्ये हिंमत नाही. आणि म्हणून राहुल गांधी नेहमी सावरकरांचा अपमान करतात. आणि हा हे त्यांचे सहयोगी उबाठा असतील, इतर जे कोणी असतील, हे सहन करतात निमूटपणे, त्याच्या मांडीला मांडी लावून बसतात. हे कसलं हिंदुत्व? याचाही जनता नक्की विचार केल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे सोयीचं हिंदुत्व घ्यायचं, मतांसाठी हिंदुत्व घ्यायचं, मतांच्या लाचारीसाठी हिंदुत्व धरायचं सोडायचं, हा हे जे काय आज सगळं जनतेसमोर त्यांचा खरा चेहरा समोर आलेला आहे आणि जनता सुज्ञ आहे.
मनीष, तुम्हाला हात नको खेचू. अरे मनीष बघ ना.
ये पब्लिक है, सब जानती है. योग्य वेळी त्यांना योग्य उत्तर महाराष्ट्राची जनता
तर राज
सर, हिंदी में जान
देईल.
ठाकरे म्हणतायत की सगळे
सर,
सर सर क्या
उद्योगधंदे
हिंदी हिंदी.
हिंदी में जानना चाहेंगे जो है.
कहना प्रज्ञा साधु ने अनेक क्या बताओगे, प्रज्ञा साधु ने हर एक का आरोप किया है कि मोदी रह गए टारगेट।
यहाँ पर ये मालेगांव बम ब्लास्ट में इससे पहले भी जो ब्लास्ट हुआ, इसके बारे में ये भगवा दहशतवाद है, भगवा आतंकवाद है, ऐसा स्वरूप देने का काम तत्कालीन यूपीए और कांग्रेस सरकार ने किया। ये हिंदुओं का अपमान है, ये भगवे का अपमान है, इसलिए उन्होंने पहले तो हिंदुत्व की जाहिर माफ़ी मांगनी चाहिए। और दूसरी बात, उसके बाद एक रिटायर्ड पुलिस ऑफिसर कहता है कि सर संघ चालक मोहन भागवत जी को भी अरेस्ट किया जाए, इस केस में उनको फंसाया जाए, उन केस में उनका इन्वॉल्व करना चाहिए। ऐसे क्यों किया उन्होंने? क्योंकि इस पर ये भगवा आतंकवाद और भगवा दहशतवाद के ऊपर सिक्का मुर्तब करना चाहते थे वो, और इसलिए हिंदुत्व के बड़े लीडर इस केस में जोर ज़बरदस्ती से उनकी इन्वॉल्वमेंट करने की कोशिश। और अभी अभी आज भी आ, हमारे साध्वी प्रज्ञा सिंह जी ने कहा है कि आदरणीय प्रधानमंत्री मोदी जी का भी नाम उन्होंने लेने के लिए इस केस में आ, उनका उनकी इन्वॉल्वमेंट दिखाने के लिए उनको टॉर्चर किया गया। ये बहुत ही दुर्भाग्यपूर्ण बात है, ये बहुत ही निंदाजनक बात है। क्या ऐसे वोटों की राजनीति के लिए इतने इतनी घिनौनी हरकत कोई कर सकता है? इतनी निचले स्तर पर कोई जा सकता है? इतने निचले स्तर पर राजनीति कोई कर सकता है? ये बड़ा नमूना ये कांग्रेस ने, यूपीए ने दिखाया है, और इसलिए इसका जिसकी कड़ी निंदा जितनी करे उतनी कम है। इसलिए मैं यही कहूँगा कि ये तो मोहन जी भागवत जी हो, हमारे प्रधानमंत्री मोदी जी हो, ये देश को आगे बढ़ा रहे हैं, देश को देश का उत्कर्ष कर रहे हैं, देश का विकास कर रहे हैं। कट्टर देशभक्त है, ये राष्ट्रभक्त है, और उनके देशभक्ति पर क्वेश्चन मार्क लगाना, सवाल खड़ा करना, ये तो देशद्रोह है। ये पाकिस्तान की बोली बोल रहे हैं। ऑपरेशन सिंदूर का भी इन्होंने विरोध किया, ऑपरेशन सिंदूर का भी मजाक बनाया। ये राहुल गांधी हमेशा ये पाकिस्तान की बोली बोलता है, पाकिस्तान को में उनको बहुत उनका नाम होता है। राहुल गांधी ऐसे नमूने दिखाते, एग्जाम्पल दिखाते, देखो राहुल गांधी ने ऐसा बयान दिया। ये क्या उचित है? ये कौन सा देश प्रेम है? ये तो पाकिस्तान प्रेम है। और इसलिए मैं कहूँगा जिन्होंने ये तपास यंत्रणा जो है, इन्वेस्टिगेशन जो कर रहे थे, उनको उनके ऊपर जो राजनेताओं ने, राज्यकर्ताओं ने दबाव डाला, उनकी इंक्वायरी होनी चाहिए, जांच होनी चाहिए, उनकी नार्को टेस्ट होनी चाहिए, उनके ऊपर कड़ी कार्रवाई होनी चाहिए।
सर, जिस प्रकार से सर जिस प्रकार से
सर, करारा जवाब मिलेगा? सर, करारा जवाब मिलेगा?
उद्धव ठाकरे ने अभी तक कुछ भी इस मामले में कुछ भी नहीं कहा गया है.
और ठाकरे गुट से कोई भी जो ये भूमिका नहीं है
क्या लगता है
उन्होंने
ठाकरे की.
हिंदुत्व के बारे में पृथ्वीराज चव्हाण ने अभी जो वक्तव्य किया?
अभी उन्होंने तो हिंदुत्व छोड़ दिया है। हिंदुत्व अभी कभी पकड़ने का, कभी छोड़ने का, ये वोटों की राजनीति कर रहे हैं और ये पब्लिक है, सब जानती है। आज इतनी बड़ा घटना, बड़ी घटना होने के बावजूद जो कहते हैं हमने हिंदुत्व छोड़ा नहीं है, वो कहाँ गए?
एक भी शब्द जबान से निकला है? बाला साहब ठाकरे जी का हिंदुत्व को हम आगे बढ़ा रहे हैं और इसलिए मैं कहूँगा कि दूध का दूध पानी का पानी होना चाहिए और इनके सही चेहरे जनता के सामने, देश के सामने आने चाहिए.
सर, करारा जवाब मिलेगा इसका?
बिल्कुल करारा जवाब मिलेगा. हिंदुत्व का अपमान करना, भगवा अपमान करना और देश प्रेम का अपमान करना, इनको करारा जवाब मिलेगा. करारा जवाब जरूर मिलेगा. इस देश की जनता, इस महाराष्ट्र की जनता जरूर उनको करारा जवाब देगी.
तर पुण्यात देखील शांतता आता आहे, मात्र टार्गेट केलं धार्मिक भाव.
थांबा, थांबा.
थोडं साईडला साईडला प्लीज जरा, प्लीज जरा साईडला.
कुठे गेला?
हे दांडी कोणाची?